G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शेतीमालाला हमीभाव तसेच दिव्यांगांना दरमहा 6000 रुपये मानधन या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी नागपूर येथे महाएल्गार आंदोलन जाहीर केले आहे. या आंदोलनाला राज्यभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून कर्जत तालुक्यातून मोठ्या संख्येने शेतकरी व कार्यकर्ते नागपूरकडे रवाना झाले आहेत. या मोर्चाचे नेतृत्व प्रहार संघटनेचे दिव्यांग सेलचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय तनपुरे यांनी केले आहे. यावेळी त्यांनी रवाना होताना कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आता आम्ही परत येणार नाही, असा इशारा यावेळी श्री तनपुरे यांनी दिला आहे.
दिव्यांगांना 6000 मानधन, दिव्यांगांना 6000 मानधन, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याला सातबारा कोरा. एकच भिडू. बच्चू साहेब, तुम आगे बढ़ो. अपना नेता कैसा हो? अपना नेता कैसा हो? दिव्यांगांना 6000, दिव्यांगांचे मानधन वाढ. अपना भिडू, अपना भिडू.
अपना भिडो.
जय जवान, जय किसान. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एक, दोन, तीन, चार. बच्चू भाऊंचा जय जयकार.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.